आपल्या महाराष्ट्रामध्ये अधिमाया शक्तीची अनेक मंदिरे. काही ठिकाणी माता राक्षसांचा वध करण्यासाठी गेली, तर काही ठिकाणी माता आपल्या भक्ताला दर्शन देण्यासाठी आणि त्याला दिलेलं वचन पाळण्यासाठी माता गेली आणि त्या त्या ठिकाणी भव्य अशी मंदिरं उभी राहिली. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रामधला धुळे जिल्हा आणि या धुळे जिल्ह्यापासून म्हणजे या शहरापासून 35 किलोमीटर अंतरावरती भदाने नावाचं गाव आहे आणि या भदाने गावामध्ये भटाई मातेचं भव्य असं मंदिर आहे. अतिशय भव्य, नवसाला पावणारी माता आहे, पार्वती मातेचा अवतार आहे. या ठिकाणी माता कशी प्रकट झाली, सुंदर अशी त्याची कहाणी ऐकणार आहोत. अतिशय सुंदर. ही कुठलीही दंतकथा नाही मित्रांनो, आणि नवनाथ भक्तिसार ग्रंथामध्ये याचा पुरावा सापडतो. भटाई मातेची सुंदर अशी कथा आपल्याला ऐकायला मिळते. ज्याला पुत्र नाही त्याला पुत्र प्राप्त होतो या मातेचं दर्शन घेतल्यानंतर. बघा, सुंदर अशी रहस्यमय माहिती आणि त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. आपण खानदेशातील असताल, आपण धुळे जिल्ह्यातील असताल, त्या भागातील असताल, तर मित्रांनो हा व्हिडिओ आपल्या डोळ्यासमोर आला तर नक्की आपण पहा आणि जास्तीत जास्त शेअर करा. भटाई मातेचा हात आपल्या माथ्यावर नक्की राहील, यात शंका नाही. आणि शेवटी आम्हाला कमेंट, भटाई मातेचा उदो उदो अशी कमेंट जरूर द्या आम्हाला. चॅनलला सबस्क्राईब करा. marathikathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, धुळे शहरापासून फक्त 35 किलोमीटर अंतरावरती भदाने नावाचं गाव आहे आणि या गावामध्ये भटाई मातेचं सुंदर असं मंदिर आहे. सुंदर अशी त्याची कथा सांगितली जाते नवनाथ भक्तिसार मधली. तर मित्रांनो, आदिमाया शक्तीचाच अवतार. तर एकदा देवी संपूर्ण या भारत देशाचं भ्रमण करता करता देवी या गावामध्ये आली, म्हणजे भदाने गावामध्ये. उन्हाळ्याचे दिवस होते आणि देवी फार कंटाळली होती आणि देवीला तहान लागलेली होती. आणि त्या ठिकाणी एक नाला होता, ठराविक अंतरावरती होता. देवीला तशी 9 मुलं असं सांगितलं जातं भटाई देवीला. आता पुढे आपण भटाई देवी हे नाव का पडलं ते सुद्धा पाहणार होता, कारण देवीला एक भटू नावाचा एक मुलगा होता. आता तहान लागली, देवीनं आपल्या मुलाला सांगितलं, भटू बाळा तहान लागली रे, मला पाणी घेऊन ये. तो समोर नाला दिसतोय ना, तिथं जा पटकन. भटू पळत पळत त्या ठिकाणी नाल्याजवळ गेला, तर नाल्याच्या ठिकाणी काही लोक मासे पकडत होती. भटून पाहिलं, त्यानं झारा बुडवला नाल्याच्या ठिकाणी तो पाणी घेण्यासाठी, परंतु त्या झाऱ्यामध्ये एक सुंदर असा मासा आला. आता भटूला मोहच आवरला नाही त्या माशाचा. तो मासा घेतला झारा तसाच आणि ते पाणी घेऊन आपल्या मातेला भटू घेऊन गेला. मातेनं पाहिलं त्यात मासा. मातेला भयंकर राग आला, कारण त्या ठिकाणी माता ब्राह्मण कुळात जन्मलेली होती.
मातेनं आपल्या बटूला सांगितलं, बाळा अरे आपण ब्राह्मण आहोत आणि आपल्याला हे मटण, मच्छी, मासं हे चालत नाही, तुला माहित आहे ना, पण तू का बरं मासा आणला? तो मासा मरून जाईल, तुला पाप लागेल, तो मासा जिथून आणला तिथून तो सोडून ये. जवळच तो नाला होता. बटू पळत पळत गेला, परंतु बटूला राग आला होता आपल्या आईचा. बटून त्या ठिकाणी नाल्यामध्ये मासा सोडून दिला आणि बटू तिथंच बसून राहिला. आता या ठिकाणी देवीलाही राग आला होता आपल्या मुलांना असं केल्यामुळं. देवी ठराविक अंतर पुढे चालू लागली. म्हणजे आज ज्या ठिकाणी भव्य असं मंदिर उभं आहे त्या जागेवरती देवी आली आणि त्या ठिकाणी गुरं चारण्यासाठी अनेक गुराखी होते, आजूबाजूला गुरं चारत होते, त्यांनी पाहिलं आणि देवी त्या ठिकाणी गुप्त झाली. आणि पुढे नंतर या बटूने या ठिकाणी प्राण दिलं. ज्या ठिकाणी विहीर आहे त्या विहिरीमध्ये बटूने आपले प्राण दिले. परंतु साक्षात आदिमाया शक्तीचा अवतार आपल्या मुलाला वरदान दिलं त्या ठिकाणी की जो कोणी या विहिरीमध्ये आंघोळ करून ओल्या कपड्याने माझ्या ठिकाणी येईल, म्हणजे एखादी माता स्त्री, तिला संतान प्राप्त होईल. असं अधिमाया शक्तीनंच साक्षात पार्वती मातेनं दिलेले वरदान आजही खरं ठरतंय. अनेक भक्तांच्या नवसाला पाहू लागली भटाई माता. म्हणून मित्रांनो आपल्या मुलाच्या नावावरून भटाई नाव हे पडलं आणि अनेक लोकांना प्रचिती येऊ लागली. आजूबाजूच्या गावातील लोकांना, भागातील लोक त्या ठिकाणी येऊ लागली आणि भटाई मातेच्या पायाशी नतमस्तक होऊ लागली, त्यांच्या इच्छांची पूर्तता होऊ लागली. तर मित्रांनो या भदाने कुटुंबाची ही कुलदैवत आहे, कुलमाता आहे या ठिकाणच्या. आणि सुंदर असं मंदिर पुढे उभं राहिलं. मित्रांनो देवीचा इतिहास हा हजारो वर्षापूर्वीचा आहे, कुणालाही सांगता येणार नाही, कारण नवनाथ भक्तिसाराचा पुरावा आहे. पुढे नंतर 1984 मंदिराचं काम झालं, ते ठीक आहे, परंतु इतिहास फार जुना आहे. आता आपण पाहणार आहोत की नवसाला देवी ज्या वेळेला पावते, म्हणजे पुत्र नाही त्याला पुत्र प्राप्त होतो तो कसा. सुंदर अशी कहाणी, कारण या ठिकाणी त्या विहिरीलाच देवीनं दिलेलं वरदान आहे, भटाई देवीनं. जवळच असणारी विहीर आहे आणि त्या विहिरीमध्ये ज्या मातेला पुत्र नाही, ज्या स्त्रीला, ती स्त्री त्या ठिकाणी जाते, भक्त जातो म्हणजे, आणि त्या ठिकाणी काही सेवक आहेत, पाणी अंगावर दिलं जातं आणि ओल्या कपड्यानिशी भटाई मातेच्या मंदिरात यावं लागतं आणि त्या ठिकाणी पुजारी प्रसाद लावतात. प्रसाद लावतात तो गोट्यांचा लावतात, दोन गोटे असतात. उजवा गोटा जर सोडला तर मुलगा होतो आणि डावा गोटा सोडला तर मुलगी होते. आणि हा या ठिकाणी या नवसाची पूर्तता झाल्यानंतर कित्येक लोक अशी की ज्याची अफाट श्रद्धा आहे, तर ती माणसं त्या मुलाचं नाव बटू ठेवतात आणि मुलगी झालं तर भटाई ठेवतात. आजही मित्रांनो ह्या सगळ्या गोष्टी ह्या इच्छाशक्तीवरती असतात. ह्या सगळ्या गोष्टी मातेवरती ठेवला दृढ विश्वास जर असेल तरच खऱ्या ठरतात. आणि आजही त्या ठिकाणी महाराष्ट्रातून की ज्याला बाबा माहीत आहे अशी लोक या भदाने गावामध्ये जातात आणि भटाई मातेच्या पायाशी नतमस्तक होतात. कारण मित्रांनो लक्षात घ्या, संपूर्ण हे विश्व निर्माण करणारी माता आहे.
संपूर्ण जीव जंतूंना, देवांनाही निर्माण करणारी ही आदिमाया शक्ती. आणि हीच आदिमाया शक्तीची अनेक रूपं आहेत. अनेक गावागावातून भक्तासाठी माता गेलेली आणि त्या त्या ठिकाणी भव्य अशी मंदिर उभी राहिली. तर मित्रांनो, भटाई मातेत जर पाया पडलो तर अनेक संकट दूर होतात बघा. आणि ज्या भक्ताचा नवस पूर्तता झाली, म्हणजे मुलगा झाली किंवा मुलगी झाली, ते फक्त त्या ठिकाणी येतात आणि आपल्या नवसाची पूर्तता करतात. सगळ्यात जास्त देवीला पुरणपोळी हा नैवेद्य आवडतो आणि ज्याचा नवस पूर्ण झालाय ती लोक पुरणपोळी त्या ठिकाणी नैवेद्य म्हणून आणतात, वरणभट्टी म्हणून करतात. देवीला सगळ्यात जास्त आवडते आणि अनेक भक्तांना त्या ठिकाणी जेवण घालतात. मित्रांनो, अशी ही सुंदर कथा भटाई मातेची. लाखो लोक येतात बघा, नवरात्र उत्सवामध्ये येतात आणि अधूनमधून सुद्धा लोक देवीच्या यात्रेलाही भरपूर लोक येतात. आजही त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी जशाच तशा आपला पाहावयास मिळतात, विहीर तशीच पाहावयास मिळते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्या वेळेला आपण देवीच्या मंदिरामध्ये जातो त्यावेळेला सुंदर असं देवीचं ते रूप, साडी घातलेली, नाकात नथ, हातामध्ये त्रिशूळ, एक भटाई मातेचं दर्शन घेतले, एक स्वर्ग सुखाचा आनंद त्या ठिकाणी आपला प्राप्त होतो. असं हे सुंदर रूप. आपण जवळपास असताल, त्या भागातून असताल तर हा व्हिडिओ नक्की पहा आणि जास्तीत जास्त भक्तापर्यंत आपला शेअर करा आणि जाऊ द्या आपल्या भटाई मातेची माहिती साता समुद्रापलीकड. मित्रांनो, त्याच्या आधी मी सांगेल, ज्या भागामध्ये आपण तिथं राहताय, आपण त्या ठिकाणी गेल्यानंतर भटाई मातेचं जर कुंकू आपल्या माथी असेल तर महाराष्ट्राच्या काय जगाच्या कानाकोपऱ्यात आपण कुठेही जा, ती शक्ती आपल्याबरोबर राहील आणि आलेल्या संकटाचा सामना करण्याची ताकद आपल्याला नक्की देईल. सुंदर अशी कथा आवडल्यास शेअर करा आणि भटाई मातेचा उदो उदो अशी कमेंट आम्हाला जरूर द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.